नमस्कार, नमामि गंगे, हर हर गंगे. मंडळी, आता आलेलो आहे अखंड हिंदुस्थानचं आध्यात्मिक हृदय श्री क्षेत्र काशी बनारस या ठिकाणी. भगवान काशी विश्वनाथांच्या दर्शनाकरता पद्मावती यात्रा कंपनीचे हे भाविक या ठिकाणी निघालेले असताना भगवान विश्वनाथांचं दर्शन करण्यापूर्वी काशीच्या विधिविधानामध्ये 84 घाटांचं जे दर्शन आपल्याला सांगितलेलं आहे, गोघाट, मणिकर्णिका घाट असे 84 घाट या ठिकाणी बनलेले आहेत. या 84 घाटाचं दर्शन पद्मावती यात्रा कंपनीचे हे सर्व भाविक या ठिकाणी करत आहेत. मानव योनी ही 84,000 लक्ष योनीमध्ये या ठिकाणी भ्रमण करत असते आणि त्यानंतर एक एक योनी कोटी कोटी फेरा मग लागे वारा मनुष्याचा. 84,000 लक्ष योनी फिरल्यानंतर मानव योनी या ठिकाणी माणसाला प्राप्त होते. म्हणून एका घाटाचं जर इथे आपण दर्शन घेतलं तर 1 कोटी योनी फिरण्याचं जे काही सायास या जीवाला करावं लागतं ते या ठिकाणी करावं लागत नाही. पवित्र गंगा मैयांच्या किनारी हे बनलेले 84 घाट वैदिक सनातन हिंदू धर्म संस्कृतीचे खऱ्या अर्थानं ही एक अस्मिता आणि जाज्वल्य अभिमानाची ही द्योतक या ठिकाणी हिंदू धर्माची साक्ष देण्याचं काम या ठिकाणी करत आहेत. 84 प्रधान अशा पद्धतीचे इथे घाट आहेत. तर आता आपले माननीय अखंड हिंदुस्थानचं प्रतिनिधित्व करणारे नरेंद्रभाई मोदी यांच्या नावानं 85वा घाट या ठिकाणी मोदी घाट म्हणून या ठिकाणी बनलेला आहे. तर अशा या 84 घाटांचं दर्शन या ठिकाणी आता आम्ही घेतो आहेत आणि हे दर्शन घेऊन झाल्यानंतर भगवान काशी विश्वनाथांचं दर्शन आणि गंगा मैयांची पवित्र गंगा आरती आज या बोटीमध्ये बसून पद्मावती यात्रा कंपनीचे पर्यटक भाविक या ठिकाणी करणार आहेत. आपल्या अखंड हिंदुस्थानामध्ये 3 प्रकारची स्मशानं या ठिकाणी सांगितलेली आहेत. ते 3 ठिकाणी आहेत. पहिलं स्मशान आहे श्री क्षेत्र त्र्यंबकेश्वर या ठिकाणी, ज्याला सतीचं स्मशान म्हटलं जातं. दुसरं स्मशान आहे पशुपतीनाथ नेपाळ या ठिकाणी आणि तिसरं स्मशान आहे काशीमध्ये, ते मणिकर्णिका घाटावरती. या ठिकाणी 24 तास अशा पद्धतीची प्रेत आपल्याला या ठिकाणी जळलेली दिसतात. संत श्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराज म्हणतात, मोक्ष देऊनी उदार काशी होय कीर, परी वेचे लागे शरीर तये गावी. या ठिकाणी जो माणूस मृत्यू पावतो तो साक्षात मोक्षाला अशा पद्धतीचा प्राप्त होतो. यदा कदाचित आपल्या अवतीभोवती कुठेही या ठिकाणी मृत्यू आला तर त्या व्यक्तीला जर दहनक्रिया या मणिकर्णिका घाटावरती जर झाली तर निश्चित मोक्ष प्राप्ती होती. हे हिंदू धर्मशास्त्र विधान अशा पद्धतीचं आहे. तर मंडळी, आपल्यालाही अशा या अविस्मरणीय सोहळ्याचं साक्षीदार बनायचं असेल तर निश्चित पद्मावती यात्रा कंपनीच्या येणाऱ्या सर्व प्रसिद्ध पथकांना लक्षात घेत आपण या सुवर्ण सणांचे साक्षी व्हा. धन्यवाद.